किच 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 करना शुरू करे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळचे सहा वाजलेत. आता आपण यवतजवळ भांडगाव गावाजवळ खोऱ्या गावात आहोत, जे दौंड तालुक्यामध्ये येतं. आज आपण ही जुनी गाडी आपली घेऊन आलेलो आहोत आणि आपलं हे टेरेक्सचं काम करायचं आहे. सॉरी, जे सी बी थ्री एक्सची सुपर आहे, जे फ्रंट रोडचे ग्लास बसवायचे आपल्याला. आणि त्याच्यानंतर यांच्या आयशर जम्बो आहेत, याच्या दरवाजाच्या दोन तीन सेट बसवायचे आहेत आपल्याला, दोन तीन गाड्यांचं. तिथे डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. तर आजचं आपलं हे काम आहे. आणि हे कस्टमर काय करायचं, दरवेळी फक्त रेट काढायचं, दोन तीन वर्षाला फक्त रेट काढायचं, काम दुसऱ्याला द्यायचं. ठीक आहे, कस्टमरचा तो अधिकार आहे, कस्टमरने रेट काढला पाहिजे, दहा ठिकाणी चौकशी केली पाहिजे. पण समोरचं आपल्याला काय देतोय आणि आपण दुसऱ्याकडून काय घेतो हे शहानिशा कस्टमर करत नाही. त्यामुळे त्यांना काय बघतो, फक्त रेट बघतं, रेट नाही बघितलं पाहिजे. आता त्यांना दुसऱ्या कुठल्या तर काच आणून सांगितलं, आता टेरेकची समोरची काच लॅमिनेटेड आम्ही चौदा हजार रुपयाला बसवून देतोय, तीच त्यांना कोणीतर काच सात हजाराला बसवून दिली. ज्यावेळी इथं आलो, काच चेक केली तेव्हा का आलं की ती टफन ग्लास होती. टफन ग्लासची किंमत त्याच्यापेक्षा निम्म्याने कमीच असते. आता हे कस्टमरला कळत नाही. मग ज्यावेळेला मी त्यांना सगळं स्पष्ट समजावून सांगितलं आणि मी माझ्या कोटेशनमध्ये क्लिअरली लिहून दिलं होतं की साहेब ही ग्लास लॅमिनेटेड येणार आहे, पण त्या काचवाल्यानं त्यांना फक्त सांगितलं की साहेब काच येईल आणि बसवून दिली. म्हणजे कस्टमर फक्त रक्कम रक्कम बघतं, त्याचं स्पेसिफिकेशन बघत नाही. मग हे चुकीचं आहे ना. शहानिशा करा, नाही असं नाही, तो तुमचा अधिकार आहे, परंतु काय मिळतं आहे काय नाही हे पण तुम्ही विचारलं पाहिजे एक जागरूक जागरूक ग्राहक म्हणून. तर माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही काम कोणालाही करा, फक्त मटेरियलबद्दल जेवढं तुम्ही पारदर्शकपणे चौकशी कराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे आणि आमच्यासाठी चांगलं आहे की आम्हाला ग्राहकाला समजावून सांगता येईल की सर अशी अशी ग्लास आहे, असं असं येतं, असंच काम होईल. पण फक्त रेट बघून काम करू नका, ही सर्वांना माझी विनंती आहे.